वशिष्ठांनी पवित्र अग्निकुंड पेटवलं आणि त्यांच्या मुखातून एक गूढ वाक्य निघालं. या युगात एक असा राजा जन्म घेणार आहे जो पृथ्वीवर देवत्वाची ओळख करून देईल आणि शेवटी तो सुद्धा देवच होईल. ही भविष्यवाणी करताच आकाशातून मंद प्रकाश जमिनीवर उतरू लागला आणि अयोध्येच्या राजमहालात एका सुंदर बालकाचा जन्म झाला. तो बालक इक्ष्वाकू वंशात जन्मला होता. हा वंश म्हणजे सूर्यवंश होता, ज्यामध्ये पुढे श्रीरामचंद्र यांचासुद्धा समावेश होणार होता. पण या सर्वांच्या आधी हे जन्मलेलं एक तेजस्वी रत्न या वंशाला लाभणार होतं. बाल्यपणापासूनच त्याचं अंगांग तेजानं भरलेलं होतं. त्याचं बोलणं, त्याचं चालणं आणि विचार करणं सर्व काही वेगळंच होतं. पाच वर्षांचा असतानाच त्यानं शस्त्रविद्येत प्रावीण्य मिळवलं. दहा वर्षांचा होताच ऋषींशी संवाद साधायला लागला आणि पंधराव्या वर्षी युद्धभूमीवर त्याची पहिली झुंज झाली. त्याने एकट्याने राक्षसांचा संहार केला आणि त्याच्या अयोध्येच्या प्रजेला वाचवलं. राजा झाल्यावर त्याचं राज्य म्हणजे न्याय, धर्म आणि शांतीचं प्रतीक झालं. त्याचं प्रत्येक निर्णय धर्मशास्त्रांवर आधारित असायचा. गरिबांच्या अंगणात अन्न शिजायला लागलं, विधवांना आदर मिळायला लागला आणि कोणतीही गोष्ट अन्यायाने पार पाडत नसे. आणि त्याचे नाव होते महाभिष. पण त्याचं सर्वात मोठं योगदान म्हणजे यज्ञयाग. राज्याभिषेकानंतर त्याने एक नाही, दोन नाही, तर शंभर अश्वमेध यज्ञ पार पाडले. अश्वमेध यज्ञ म्हणजे संपूर्ण पृथ्वीवर आपली सत्ता आणि धर्म नांदवण्याचा संकल्प असे. प्रत्येक यज्ञात त्याने स्वतः वैदिक मंत्र म्हटले आणि कोणताही राजस अहंकार न बाळगता यज्ञसंपत्ती ब्राह्मण, शूद्र, स्त्री आणि अशक्त जनतेमध्ये वाटली. या यज्ञांमध्ये अग्निदेव प्रकट झाले आणि त्यांनी सांगितलं, राजन, तुझा यज्ञ आम्हाला प्रिय आहे, कारण यात अहंकार नाही, केवळ धर्म आहे. एकदा यज्ञ झाल्यावर सर्व ऋषीमुनी एकत्र आले आणि महाभिषाला आशीर्वाद दिला. ते म्हणाले, हे राजन, तू पृथ्वीवरील धर्माचा दीप आहेस, परंतु तू केवळ इथला राजा नाहीस. एक दिवस तू आकाशात देवांमध्ये सुद्धा बसशील. पृथ्वीवरील सारे राजे राज्याचा विस्तार, युद्धातील विजय आणि वैभवात रमलेले होते. पण महाभिष काही वेगळं वाटायचा. त्याच्या मनात अशा सत्याची ओढ होती जे सामान्य डोळ्यांना दिसत नाही, ज्या पलीकडे देवत्व आहे. तो म्हणायचा, राजा होणं हे प्रारंभ आहे, समाप्ती नव्हे. देवत्वाकडे जाणं हाच माझा खरा पथ आहे. शेकडो यज्ञ झाल्यानंतर, शेकडो राजधर्म पाळल्यानंतर त्यानं आपलं राज्य युवराजाच्या हाती दिलं. स्वतः मात्र तपास घेऊन जंगलात गेला.
समाधीमध्ये तो दिवसाच्या दिवस ध्यान करत राहिला. वायुदेवाला आवाहन केलं, अग्निदेवाला स्तुती केली आणि वरुणदेवाला शांततेचा यज्ञ अर्पण केला. त्याचा प्रत्येक श्वास एक मंत्र होता आणि प्रत्येक मंत्र एक पुकार होती. शेवटी एका रात्री अशी आली जेव्हा आकाशात आकाशगंगा चमकली आणि त्याच्यापुढे स्वयं ब्रह्मदेव प्रकट झाले. ब्रह्मदेव म्हणाले, हे राजर्षी महाभिष, तू मर्त्य असूनसुद्धा अमर्त्यांच्या वाटेवर आला आहेस. तुझ्या यज्ञांच्या पवित्रतेमुळे, तुझ्या तपश्चर्येच्या दाहाने आम्ही स्पर्शले गेलो आहोत. आता तुला ब्रह्मलोकात स्थान मिळेल. त्या रात्री आकाश दहा रंगांनी उजळलं. दिव्य विमान पृथ्वीवर उतरलं. सूर्यकिरणांच्या वेगाने महाभिषचं शरीर आकाशात झेपावलं आणि त्याला समोर ब्रह्मलोक दिसला. ब्रह्मलोकात देवता, ऋषी आणि तत्त्वज्ञ एकत्र होते. इंद्र, वायू, अग्नी, वरुण सगळेजण तेथे हजर होते. त्याने ब्रह्मलोकात पोहोचताच सर्वांना नमस्कार केला आणि त्याच्या मनात विचार आला, हीच का देवांची सभा, जिथे वेळ थांबतो, जिथे प्रत्येक चेहऱ्यावर तेज असते? सर्व देवांनी त्याचं स्वागत केलं. परंतु त्याच्या मनाच्या एका कोपऱ्यात एक क्षण असा उमटला. तो म्हणाला, मी माणूस असूनसुद्धा या सर्वांमध्ये आलो, म्हणजे माझं पुण्य किती मोठं असणार? हा विचार लहानसा होता, पण तोच विचार पुढे संकट ठरला. संसारात एक वाक्य प्रसिद्ध आहे, देवत्वाच्या मार्गावर नम्रता असावी लागते, कारण अहंकार न दिसता मनात शिरतो. त्या दिवशी ब्रह्मदेवांनी एक विशेष सभा बोलावली होती, कारण त्यांचं हृदय शांत नव्हतं. काहीतरी विराट घडणार होतं आणि त्याआधी सर्व देवांचा संकल्प हवा होता. ब्रह्मदेवांचा दरबार म्हणजे एक अद्वितीय चमत्कार. त्याच्या भिंती नव्हत्या, त्यांना छतसुद्धा नव्हतं, कारण ब्रह्मलोकाला सीमा नव्हती. इंद्रदेव, वायुदेव, अग्निदेव, वरुणदेव, कुबेर, सूर्य, चंद्र आणि अनेक सिद्धी, ऋषी आणि गंधर्व या अनंत सभेत स्थान घेत होते. पण हे सर्वजण कशाची तरी वाट बघत होते. तेवढ्यात साक्षात नदीदेवींचं आगमन झालं. सरस्वती, यमुना, गोदावरी, नर्मदा, सिंधू सर्वांनी ब्रह्मदेवांना वंदन केलं आणि आपल्या जागी स्थिर बसल्या. सभा आता सज्ज झाली होती, पण अजून एक आगमन बाकी होतं. तेव्हाच एक अद्भुत तेजकिरण आकाशातून सभेच्या मध्यावर उतरला. फुलांची वृष्टी, संगीताचा उगम आणि संपूर्ण देवांचे नेत्र एकत्र एका दिशेला वळाले आणि ती होती गंगा नदी. गंगेचं तेज इतकं लोभस होतं की क्षणभर वेळसुद्धा थांबलेली वाटली. ऋषींनी आपली दृष्टी खाली केली, देवांनी आपली मुद्रा संयमित केली, पण त्या सभेत एक होता ज्याने आपलं मन थांबवू शकला नव्हता.
भगवान विष्णूच्या चरणांपासून कधीतरी अनादिकाळी जेव्हा त्रिविक्रम स्वरूपात विष्णूंनी आपलं पाऊल ब्रह्मांडभर पसरवलं होतं, तेव्हा त्यांच्या एका अंगठ्यातून एक तेजस्वी जलप्रवाह उत्पन्न झाला आणि तीच होती आदिगंगा. तेज लहरींना ब्रह्मदेवांनी आपल्या कमंडलूमध्ये स्थान दिलं, पण तिचं अंतिम स्थान पृथ्वी होती. भागीरथाच्या तपामुळे. भागीरथानं आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी हजारो वर्ष तपश्चर्या केली आणि गंगेला पृथ्वीवर आणलं. पण ब्रह्मदेवांच्या दरबारात गंगा केवळ नदी नव्हती, तिचं सर्वांशी नातं होतं. इंद्राशी सौजन्याचं, वायूशी प्रवाहाचं, अग्नीशी तेजाचं आणि सरस्वतीशी मौनाचं. तिच्या एकटक शांततेच्या मागे एक अनंत शक्ती साठलेली होती. ती मोजली जाऊ शकत नव्हती, केवळ अनुभवली जाऊ शकत होती. आणि त्या दिवशी तिचं एक वेगळं रूप ब्रह्मलोकात उमटलं. महाभिष, जो पृथ्वीवरचा महान राजा होता आणि त्याच्या पुण्याईनं तो स्वर्गात प्रवेश मिळवलेला होता, तो जणू तिच्या अस्तित्वानं भारून गेला होता. कारण गंगा खूपच सुंदर होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे लिहायला विसरू नका आणि आपल्याच Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. महाभिषच्या डोळ्यात स्तुती होती, पण त्या स्तुतीमागे एक गूढ आकर्षण लपलेलं होतं. गंगेच्या अस्तित्वामध्ये त्याला काहीतरी अनामिक साथ जाणवत होती, जणू त्या प्रवाहात त्याचं काहीतरी हरवलेलं होतं. गंगा सर्व ओळखत होती. तिनं ही नजर जाणली. तिच्या चेहऱ्यावर शांतीची स्मितरेषा उमटली. सर्वांनी गंगेच्या आगमनाला आदराने नमस्कार केला आणि ब्रह्मदेवांनी सभा सुरू केली. आणि तेव्हाच एक विचित्र घटना घडली, जी घडायला नको होती. कुठून तरी एक वाऱ्याची झुळूक आली. ती कोणत्या दिशेने आली हे कोणालाच ठाऊक नव्हतं. आणि त्यामुळे गंगेच्या अंगावरचं तिचं पांढरं दिव्य वस्त्र त्या झुळुकीने अलगद उचललं गेलं. थोड्या वेळासाठी तिच्या स्तनांवरचं वस्त्र बाजूला सरकलं. पण नाही ती घाबरली आणि नाही गोंधळली. ती शांत एका जागी उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर लाज नव्हती, कारण तिचं अस्तित्व हे पवित्रतेचं मूर्त रूप होतं. शरीर उघडलं गेलं, पण तिची आत्मा मात्र त्या क्षणीसुद्धा निर्मळ आणि शांत होती. पण काही क्षणांसाठी गंगेचे स्तन मात्र तिथे उपस्थित सर्व देवी देवता, ऋषीमुनी, गंधर्व आणि महाभिष यांना दिसले. सभेत एकदम शांतता पसरली. कुणी काही बोललं नाही, कुणी काही व्यक्तसुद्धा केलं नाही. सर्वांनी आदराने आपले डोळे खाली झुकवले, कारण तो क्षण परीक्षेचा होता. सर्वांच्या नजरा स्थिर झाल्या. गंगेने देखील स्वतःचं वस्त्र संयमाने सावरलं. तिच्या चेहऱ्यावर कुठलाही संकोच नव्हता. पण त्या सभेत एक होता, जो त्या क्षणात अडकला. त्याची नजर गंगेच्या त्या वस्त्र खाली सरकलेल्या क्षणावर थांबली.
तिथं लज्जेचा लोप नव्हता, पण तिथं आकर्षण आणि मोह हा साफ झळकत होता. तो क्षण जिथे सृष्टीनं संयम पाळला, महाभिष मात्र सौंदर्याच्या मोहाला थांबवू शकला नाही. ब्रह्मलोकात घडलेली प्रत्येक गोष्ट ब्रह्मदेवाच्या नजरेतून लपत नाही. तो क्षण नियतीच्या डोळ्यात नोंदवला गेला. ब्रह्मदेव शांत होते, पण थोड्या वेळाने ते म्हणाले, महाभिष, तू स्वर्गात पुण्यकर्म केल्यामुळे आलास, पण तू अजून मानवी मर्यादांपासून मुक्त झालेला नाहीस. तुझी परीक्षा झाली आहे आणि त्याचं फळ तुला आता मिळेल. महाभिष शांत होता. त्याने ना काही मागितलं, ना काही उत्तर दिलं. फक्त तेव्हा त्याला कळलं, स्वर्गसुद्धा केवळ प्राप्तीचं ठिकाण नसून त्याहूनही मोठं जबाबदारीचं स्थान आहे. त्या क्षणानंतर गंगेच्या डोळ्यातसुद्धा एक बदल झाला. ती शांत होती, पण आतून हरवलेली होती. एक मानव एका क्षणात तिच्या अस्तित्वावर असा प्रभाव टाकून जाईल हे तुलासुद्धा कधी वाटलं नव्हतं. त्या दिवशी महाभिषचं पुण्य उरलं, पण स्वर्ग राहिला नव्हता. कारण त्या एका क्षणात त्याच्या अंतःकरणातील माया उघड झाली होती. आता त्याला पुन्हा पृथ्वीवर जावं लागणार होतं. तेथे जिथे मोह, लज्जा, स्वार्थ आणि त्याग यांच्या संधिकालावर तो स्वतःचं खरं स्वरूप पुन्हा शोधणार होता. ब्रह्मदेवांनी त्याच्यावर क्रोध केला नाही. त्यांनी दोषसुद्धा दाखवला नाही. त्यांनी त्याच्यासमोर सत्य ठेवलं. त्यांनी शांततेत सांगितलं, महाभिष, तू धर्मी आहेस, तपस्वीसुद्धा आहेस, पण अजून संपूर्ण झालेला नाहीस. तुझं मन अजून शरीराच्या मोहात आहे. आता तुला पुन्हा पृथ्वीवर जावं लागेल. तेथे जेथे मोह, दुःख, प्रेम आणि त्याग यांचा अर्थ पुन्हा शिकावा लागतो. हा निर्णय शाप होता की पुनर्जन्माच्या संधीचं वरदान हे महाभिषला तेव्हा उमगलं नव्हतं. त्याच्या तेजस्वी देहाला पृथ्वीच्या मातीचा भार पुन्हा स्वीकारावा लागणार होता. मग ब्रह्मदेवांनी गंगेच्या दिशेने पाहिलं. ती शांत होती. तिच्या डोळ्यात विरोध नव्हता. कदाचित तिला माहीत होतं की हे घडणारच होतं. किंवा कदाचित तिच्या मौनात स्वतःची भूमिका स्वीकारायची शांती होती. ब्रह्मदेव म्हणाले, गंगे, तू सृष्टीची शुद्धता आहेस, पण तू देखील त्या क्षणी निस्पृह राहिली नाहीस. तू साक्षीदार होतीस एका मोहाच्या, आणि त्या साक्षीला आता फलित मिळेल. गंगेने डोळे मिटले. ती विरोध करत नव्हती, कारण तिचं अस्तित्व हे केवळ जलप्रवाह नाही, तर काळाच्या धर्मप्रवाहाशी जोडलेलं होतं. ब्रह्मदेव म्हणाले, तू देखील पृथ्वीवर जाशील. एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून आणि एक मार्गदर्शन म्हणून तुझं कार्य तिथे अपूर्ण आहे.
त्या क्षणी दरबारात भविष्यातल्या शब्दांचा आवाज घुमू लागला. एक दिवस गंगा पृथ्वीवर उतरेल आणि तेथे तिची भेट एका महान राजाशी होईल आणि त्याच्या त्यागाच्या बीजातून अंकुरेल महाभारताची महान गाथा. महाभिष आणि गंगा दोघेही त्या क्षणी मूकपणे खाली येण्याच्या निर्णयाला सामोरे गेले. पण त्यांच्या चेहऱ्यावर दुःख नव्हतं. ते तयार होते. महाभिषने शेवटचं ब्रह्मदेवाकडे पाहिलं आणि वाकून नम्रता दर्शवली. त्याला ठाऊक होतं, देव बनण्याच्या प्रवासात मनुष्यता विसरलेली चालत नाही. माणूस होणं हीच खरी परीक्षा आहे. स्वर्गातून पृथ्वीवर येतानाच त्यांचा प्रवास दृश्य नव्हता. तो भावनांचा आणि कर्मांचा होता. महाभिष पुन्हा एका राजघराण्यात हस्तिनापुराच्या समृद्ध भूमीवर जन्माला आला. तो जन्मला तेव्हापासूनच प्रत्येकाला वाटायचं की या राजकुमाराचं काहीतरी अर्धवट काम बाकी आहे आणि तो ते पूर्ण करायला आला आहे. त्याच्या विचारात नेहमी एक प्रश्न घोळायचा, कोण आहे ती जिला मी शोधायला या पृथ्वीवर आलो आहे? कधी नदीच्या प्रवाहात पाहिलं, कधी स्वप्नांमध्ये ऐकलेले शब्द. प्रेम नाही, ही पुनर्भेट आहे. दुसरीकडे गंगा देखील पृथ्वीवर अवतरली. नदी म्हणून नव्हे, तर स्त्री म्हणून. देवता असली तरी ती आता एका मानवाच्या संसारात येण्यासाठी सिद्ध झाली होती. आणि मग एक दिवस गंगा नदीच्या काठावर त्या राजाने तिला बघितलं. ती नदीच्या प्रवाहात उभी होती. तिचे केस वाऱ्यात मोकळे सोडले होते आणि ती अत्यंत सुंदर दिसत होती. राजाचा काळजाचा ठोका चुकला आणि तो म्हणाला, ही तीच आहे. तो तिच्याजवळ गेला. त्याने विचारलं, तुझं नाव काय आहे? तिने फक्त हसत एवढंच उत्तर दिलं, तुला वाटतं तसंच. तो राजा दुसरा कोणी नसून राजा शांतनू होता. तो तिच्या प्रेमात पडला तर नाही, पुन्हा प्रेमात पडला. गंगेच्या रूपात त्याला पूर्वजन्माच्या ओळखीची अनुभूती झाली. त्याने तिला विवाहाचा प्रस्ताव दिला. गंगेने मान्य केला, पण एका अटीवर. तू मला कधीच कोणता प्रश्न विचारणार नाहीस. मी जे काही करेन ते माझ्या इच्छेने करेन. जर तू प्रश्न विचारलास तर मी तुझा साथ सोडून निघून जाईल. प्रेमात अडखळलेला शांतनू तयार झाला. त्याचं हृदय गंगेच्या सानिध्यात शांत झालं. त्या दोघांचा विवाह झाला आणि लवकरच त्यांना पुत्रसुद्धा झाला. मात्र काही काळाने शांतनू राजाने बघितलं, गंगा आपला नवजात पुत्र नदीत बुडवून देत होती. पहिला पुत्र, दुसरा, तिसरा आणि सात पुत्रसुद्धा गंगा नदीत विलीन केले. शांतनूच्या मनात युद्ध सुरू झालं. आठव्या पुत्राच्या वेळी त्याचा संयम तुटला. हे तू काय करतेस गंगे? का ही निर्दयता? त्याने विचारलं.
गंगेच्या डोळ्यात पाणी आलं. ती हळूच म्हणाली, तू प्रश्न विचारलास, आता मला जावं लागेल. पण ती थांबली. ती म्हणाली, हे आठवं मूल तो मी घेऊन जाणार नाही. तो तुझा होईल, पण त्याचं बालपण मी घडवणार. त्याला शिक्षित, पराक्रमी आणि धर्मपरायण मी बनवणार, कारण त्याच्यावर एक मोठं कर्मकांड येणार आहे. त्याचं नाव असेल देवव्रत आणि एक दिवस तो भीष्म होईल. गंगेने शेवटचं पाहिलं शांतनूकडे. तिच्या डोळ्यात प्रेम होतं, वेदना होती आणि एक अदृश्य ओळख जिचा प्रारंभ स्वर्गात झाला आणि साक्ष पृथ्वीवर घडली. ती निघून गेली, पण मागे राहिला शांतनू, त्यांचा पुत्र देवव्रत आणि त्यांच्या आयुष्याची ती गाथा जी पुढे महाभारताचा आत्मा बनणार होती. मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. धन्यवाद.